नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस आणि खास करून एक दुपाराचे एक अंदाज द्याला आणि आणखीन एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. कारण की कशामुळे अंदाज द्यायचा, हे हे मी आहे सोळा जुलैला माझ्या शेतामध्ये आजच्यानं पस्तीस दिवसाचा कापूस आहे, हे माझ्या कापसातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर खास करून कोणत्या जिल्ह्यासाठी देणार आहे की कारण की तुम्हाला सांगतो, इथं लातूर जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, नगर जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यानंतर धाराशिव धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, जत, सांगली या पट्ट्यात काय झालं म्हणजे आता ह्या मागच्या पंधरा वीस दिवसापासून काही भागात पाऊस पडलेलाच नाही. तर त्या शेतकऱ्यासाठी मुद्दाम म्हणून खास करून आज परत एकदा डबल आम्ही अंदाज देत आहे. इंस्टाग्रामला टाकणार आहे आणि त्याच्यानंतर यूट्यूबला देखील टाकणार आहे. तर राज्यात आज आहे सोळा जून सोळा जुलै दोन हजार पंचवीस या म्हणजे नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, या लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, धाराशिव, सोलापूर, सांगली, जत ह्या पट्ट्यात शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्यासाठी आनंदाची बातमी की आज सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस तारखेपर्यंत ह्या तुमच्या ह्या पट्ट्यामध्ये ह्या इतक्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी. दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पडून जाईल, पण तुमचं पीक मात्र जाणार नाही, म्हणून ही अंदाज तुमच्यासाठी खास करून देत आहे. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर इतर परिस्थिती बघायची झाली तर आपण पूर्व विदर्भाकडे करू. पूर्व विदर्भाकडे सोळापासून ते एकवीस जुलैपर्यंत पूर्व विदर्भामध्ये सात पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, तसेच इकडं अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, त्याच्यानंतर जळगाव, जळगाव जामोद घाटाच्या खाली, त्याच्यानंतर जालना जिल्हा, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये ह्या तीन चार दिवसामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. पण आज सोळा तारखेला मात्र आज रात्रीच्याला पूर्व आणि पश्चिम विदर्भात बऱ्याच ठिकाणी खूप चांगला पाऊस पडणार आहे आणि ज्यांची पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान भेटणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी खास करून हे अंदाज.